सर्व भाविक भक्तांना कळविण्यात आनंद होतो की बालयोगी श्री संत हरिरामदास बाबा यांच्या कृपाप्रसादाने जगदविख्यात दानशूर राजा हरिश्चंद्र यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मभूमीमध्ये आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या मढ बारागावमध्ये तपोनिधी श्री हरिभक्तपरायण महाराज बाळासाहेब महाराज फणसे यांच्या नेतृत्वात 1985 साली सुरू झालेल्या दिंडी पालखी सोहळा यावर्षी गुरुवार 12 जून रोजी प्रस्थान होणार असून श्री क्षेत्र पंढरपूर येथे गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 रोजी प्रवेश होईल. या दिंडीचे प्रमुख संयोजक हरिभक्तपरायण महादेव महाराज मोरे हे वर्षानुवर्षे करत आहेत. सर्व भाविक भक्त या पायी दिंडी सोहळ्यात मोठ्या उत्साहाने सहभाग घेतात. ग्रामीण कट्टा चॅनलसाठी भरत मोरे, मढ बारागाव.
श्री संत हरिरामदास बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मढ बारागाव भूमीमध्ये गेली अनेक वर्ष 1985 सालापासून तर आत्तापर्यंत पायी दिंडी सोहळा हा पंढरपूरला जात असतो. श्री क्षेत्र मढ बारागाव ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी पालखी सोहळा जात असताना या सोहळा ज्यांनी सुरू केला ते परमपूज्य गुरुवर्य तपोनिधी श्री बाळासाहेब फणसेबाबा कल्याण यांनी हा 1985 सालापासून पायी दिंडी सोहळा या ठिकाणी सुरू केला आणि या दिंडी सोहळ्याचं नेतृत्व अजून एक हरिभक्तपरायण महादेव महाराज मोरे यांनी उत्कृष्ट असं नियोजन आणि त्यांचं नेतृत्व या ठिकाणी या दिंडीला लाभलं आणि हा पायी दिंडी सोहळा यंदासुद्धा अत्यंत सुंदर अशा पद्धतीने आयोजित केलेला आहे. तर हा पायदिंडी सोहळा यंदा दिंडीचं जे प्रस्थान आहे ते ज्येष्ठ वद्य प्रतिपदा गुरुवार दिनांक 12 जून 2025 आणि पंढरपूरमध्ये या दिंडीचा जो प्रवेश असणार आहे हा आषाढ शुद्ध अष्टमी गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 या रोजी दिंडी त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये प्रवेश करील. या दिंडीसाठी प्रथमतः मी सर्वांना आवाहन करतो की या दिंडी सोहळ्यासाठी अनेक जणांनी अनेक वर्ष या ठिकाणी त्यांचं योगदान आहे. या सर्वांनी या दिंडीमध्ये सोहळ्यामध्ये सहभागी व्हावं. आपलं पायी दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी होऊन पायी दिंडी सोहळ्याचा आनंद अनुभवावा असं मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि या ठिकाणी श्री संत हरिरामदास बाबांची ही जागृत समाधी आहे. तर ही मला वाटतं जवळजवळ 80 वर्षापूर्वी, 80 वर्षाच्या पूर्वी जरी म्हटलं तरी चालेल, त्यावेळी या ठिकाणी एक 16-17 वर्षाच्या मुलाची ही समाधी आहे. अत्यंत जाज्वल्य अशी समाधी आहे, जागृत समाधी आहे. आणि ही समाधी सोहळा या ठिकाणी आमच्या गुरुवर्य फणसेबाबांनी या ठिकाणी पायदिंडी सोहळा करून श्री संत हरिरामदास बाबा यांच्या या समाधीला अजून चांगलं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. आणि या दिंडीच्या माध्यमातून आमचं मढ बारागाव सर्व महाराष्ट्रामध्ये सर्व वारकऱ्यांना कळलं की मढ दिंडी पायी दिंडी सोहळा या ठिकाणी निघत असतो. आणि या दिंडी सोहळ्यामध्ये जे नेतृत्व करणारे महादेव महाराज मोरे आहेत, फणसीबाबा आहेत, या सर्वांना मढ बारागाव धन्यवाद देते आणि त्यांचं या ठिकाणी आभार, धन्यवाद देऊन आभार मानतो. या दिंडी सोहळ्याचं प्रस्थान आता होणारच आहे 12 जूनला. तर आमच्या मढ बारागावमध्ये हा जो ग्रामीण कट्टा चॅनेल ज्यांनी सुरू केला ते आदरणीय आमचे भरतशेठ मोरे यांनी सांगितल्यावरून या दिंडी सोहळ्याची माहिती मी थोडक्यात आपल्याला दिलेली आहे. या दिंडी सोहळ्यामध्ये सर्वांनी यावं, आनंद लुटावा आणि श्री संत हरिरामदास बाबा यांच्या समाधीचा अनुभवही चांगल्या प्रकारचा येतो. या ठिकाणी यावं, नतमस्तक व्हावं आणि ही सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. रामकृष्ण.